शिर्डी शहरातील दिव्यांग बांधवांसाठी नेहमीच अग्रेसर भूमिका घेऊन विविध विषय मार्गी लावणारे प्रहार दिव्यांग क्रांतीचे शिर्डी शहर अध्यक्ष कैलास यादगुडे यांच्या कार्याची दखल घेत प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली कैलास यादगुडे यांना संताजी धनाजी कार्यकर्ता सन्मान अभियान दोन हजार पंचवीस प्रथम क्रमांकाचा संत गाडगेबाबा सामाजिक सेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा जिल्हास्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर त्यांच्या या सन्मानार्थ शिर्डी येथे त्यांचा सत्कार करून मान्यवरांनी त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी अहिल्यानगर प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मणराव पोकळे, महिला जिल्हाध्यक्ष लक्ष्मीताई देशमुख, अहिल्यानगर उत्तर जिल्हा अध्यक्ष मधुकरजी घाडगे, राहाता तालुका अध्यक्ष नितीन भन्साळी, राहाता कार्याध्यक्ष भावनाथ गमे, प्रहार सेवक ठाकरे बाबा, प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेचे कोपरगाव तालुका अध्यक्ष प्रवीण भुजाडे, शिर्डी प्रहार जनशक्ती पक्षाचे शिर्डी शहर अध्यक्ष अमोल बानाईत, तालुका सचिव सुरेश गुगळे, शिर्डी सचिव ताहिर सय्यद, कार्याध्यक्ष संतोष वाघमारे, नाना शिरसाट, अरविंद अहिरवाडी, अमोल गांगुर्डे, राजू जाधव, रवी आढाव आदींनी शुभेच्छा दिल्या.
आज आमचे शिर्डीचे महत्त्वाचे कार्यकर्ते श्री कैलास भाऊ यादगुडे यांना बच्चू भाऊनी जो उपक्रम अ, राबवला, ज्या राज्यस्तरीय, आज त्यांच्या कामाची दखल म्हणून, त्यांच्या पावती म्हणून आज भाऊंच्या माध्यमातून त्यांना अ, महाराष्ट्र राज्य प्रथम पुरस्कार श्री संत गाडगे बाबा हे पुरस्कार भेटला. म्हणजे एकदम इतका आत- अ, आनंद झाला आम्हाला तर जे बुवा त्यांनी जे कामाची कामं केले आतापर्यंत, नगरपालिकेचा विषय असो, अ, घरकुलाचा विषय असो, शिर्डीचं एक ना एक काम त्यांनी पुढाकार घेऊन त्यांनी ते आज अ, प- एक ना एक अपंगाचा, दिव्यांगाचा, त्यांचे कोणाचा लाभ असो, कोणाचा पाच टक्के निधी असो, हिरिरीने प्रयत्न करून ती गोष्ट त्यांनी ती पूर्ण केली. आज तोच आनंद आहे का त्यांच्या त्या कार्याचा त्यांना तो गौरव बच्चू भाऊच्या मार्गदर्शन झाला. आणि पुढेही कैलास भाऊ अ, असेच कामं करत राहो तालुक्या स्तरावर. मी तालुका अध्यक्ष म्हणून मी त्यांचं कौतुक करतो.
जयप्रहार. तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी श्री छत्रपती संभाजीनगर येथे आमचे शिर्डीचे परममित्र, अ, शिर्डी शहर अध्यक्ष अ, कैलासभाऊ यादगुडे यांच्या कामाची दखल घेऊन बच्चू भाऊंच्या माध्यमातून त्यांना स- संत गाडगे बाबा सामाजिक पुरस्कार प्रथम जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक जाहीर झाला. त्याबद्दल कोपरगाव तालुक्याच्या वतीने त्यांचे मनपूर्वक हा- हार्दिक अभिनंदन.
मला मी सद सद्गुरू साईनाथ कृपेने व माझे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट पोकळे सर व उत्तर जिल्हा अध्यक्ष मधुकरजी गाडगे सर व महत्त्वाचे म्हणजे माझे तालुका अध्यक्ष, राहता तालुका अध्यक्ष यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला कमीत कमी तीन वर्षापासून प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेची सेवा करू राहिलो. तर त्यांनी माझ्यावर विश्वास एवढा टाकला की बुवा तुम्ही दिव्यांगाची सेवा करू शकता व दिव्यांगाच्या काय काय समस्या असेल ते तुम्ही करू शकता, तुमची तुम्ही हे पद घ्या म्हणून त्यांनी मला आग्रह केला होता. म्हणून त्यांचा आग्रहास्तव मी प्रहार दिव्यांग क्रांती संस्था शिर्डी शहर अध्यक्षपदाचे स्वीकारून व शिर्डी शहरामध्ये रक्तदान शिबिर, वृक्षारोपणचा कार्यक्रम व दिव्यांग बांधवांच्या पाच टक्केचा निधी असो, घरकुल असो, घर विनाआट घरकुल असो, अंत्योदय या हे सगळे जे दिव्यांगाचे प्रश्न आहे हे मी मार्गी लावले. आणि मार्गी लाव लावत असताना मला तालुका अध्यक्षांनी भरपूर सहकार्य केले या गोष्टीसाठी की वा तुम्ही तुम्ही झटत राहा, तुम्हाला काही कमी पडून देणार नाही म्हणून त्यांनी मला प्रत्येक वेळेस सांगत राहा आले आले. म्हणून मी प्रत्येक वेळेस दिव्यांग बंधूंचे जे कामं आहे ते मी पूर्ण करत आलो आहे, इथून पुढेही करत राहणार आहे. ह्या कारणास्तव माझे कामं पाहून मला माननीय महाराष्ट्राचे माजी मंत्री बच्चू भाऊ कडू साहेब यांनी मला पुरस्कार दिला, त्याबद्दल मी त्यांचे पण धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.